Arogya Jagruti.
Mahavir चौक, बाबा पेट्रोल पंप ते रेल्वे स्टेशन या रोडवर मनपा आयुक्त व वाहतूक पोलीस लक्ष देईल का? माननीय आयुक्त यांनी स्वच्छता मोहीम हाती घेतली असून मनपा अधिकारी व कर्मचारी पूर्ण प्रयत्न करीत आहे. यापूर्वी मनपाने G20 अंतर्गत शहराचा पूर्ण चेहरा मोहरा बदलून टाकला होता. याकरता करोडो रुपये खर्च केले. त्यातच शहरातील उड्डाणपुलावर लाखो रुपये खर्च करून रंगरंगोटी केली. काही ड्रॉइंगसुद्धा याच्यावर पण खर्च केला. ऐतिहासिक शहराला विद्रुपी करण्यास काही मान्यवर तत्पर असतात. महावीर चौक ते रेल्वे स्टेशन रोड या उड्डाणपुलाखाली तर रुग्णालयाची पार्किंग व्यवस्थाच बनली आहे. वाहतूक पोलीस व महानगरपालिका यांच्यावर कारवाई करेल का? रुग्णालयात येणाऱ्या रुग्ण व नातेवाईकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. वाहतूक विभागातर्फे वाहने उचलून घेऊन जातात. यामुळे रुग्णाचे नातेवाईक हतबल होऊन पुन्हा आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो. कृपामयी मल्टीस्पेशालिटी रुग्णालयांना पार्किंगसाठी नगररचना अधिकाऱ्यांनी यावर परवानगी दिली नाही का? रुग्ण व नातेवाईकांची एकच मागणी आहे, मनपा आयुक्त साहेब व वाहतूक पोलीस विभागाने जातीने लक्ष घालून हा प्रश्न सोडवावा, म्हणजे नाहक रुग्णांना व रुग्णाच्या नातेवाईकांना त्रास सहन करावा लागणार नाही.
Arogya Jagruti.